छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथे टीचर्स प्रीमियर लीग या मानाच्या स्पर्धेला सांगली जिल्हा शिक्षण सेवक सोसायटीचे चेअरमन विशाल विलासरावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात झाली. उद्घाटन समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण सेवक सोसायटीच्या व्हाईस चेअरमन प्राध्यापिका राणी यादव, त्याचबरोबर रवींद्र गवळी, माजी चेअरमन शिक्षण सेवक सोसायटी सांगली, संचालक अरविंद जैनापुरे उपस्थित होते. स्पर्धासाठी संघमालक राजेंद्र नागरगोजे, विजयकुमार कांबळे, सुधाकर माने, सचिन हरोले आणि इतर मान्यवर आणि शिक्षक खेळाडू उपस्थित होते. स्पर्धा बरोबर वेळेत सुरू झाल्या. 11 मे ते 13 मे पर्यंत या स्पर्धा होणार आहेत. आज झालेल्या सामन्यांमध्ये अजय पवार, सतीश कांबळे, सागर पाटील हे खेळाडू मॅन ऑफ the मॅचचे मानकरी ठरले. स्पर्धेचे नेटके आयोजन आणि नियोजन संघटनेचे अध्यक्ष लाखन मकानदार, उपाध्यक्ष महेंद्र कांबळे, सचिव परेश पाटील, खजिनदार अरविंद चव्हाण, मार्गदर्शन रवींद्र गवळी, महेंद्र पाटील, संतोष साखरे यांनी केलं.